नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
आरक्षणासाठी आता धनगर समाज देखील धनगर सेना देखील मैदानात, सोमवारी होणार आंदोलन. डोक्यात लोचा झालाय का? प्रकाश आंबेडकर यांचा नाना पटोले यांना संतप्त सवाल. आघाडीवरून आघाडीच्या युतीबाबत केले स्पष्ट वक्तव्य. पुणे येथील बाणवेरमधील हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, तब्बल अकरा मुला मुलींची सुटका, पाच दलालावर गुन्हा दाखल. जरांगे मुंबईत पोहोचण्याआधीच हालचालींना वेग, शिष्टमंडळ जी आर घेऊन जाणार भेटीला. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारचा सामना रंगणार, चर्चेला आले उधाण. सोलापूर अकलूजला आलेला गांजा फिल्मी स्टाईलने पकडत पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दोन कारसह एकशे पाच किलो गांजा केला हस्तगत. मंडल अधिकारी आणि तलाठी एकाच वेळी लाच घेताना पकड सापडले. सातारा येथील फलटण येथील घटना. जरांगे मनुवादी, उदयराजे सरदारांच्या घराण्यांना कुणबी सर्टिफिकेट देणार का? लक्ष्मण मानेंचा संतप्त सवाल. विद्युत तार अंगावर पडल्याने शेतकऱ्याचा अंत, महावितरणच्या गल गलथान कारभारामुळे गेला एकाचा बळी. मराठा आंदोलक मुंबईच्या वेशीवर. आज सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून प्रजासत्ताक दिनाच्या झेंडावंदनाला भुजबळांना डावललं. पार्थ पवार व गजा मारणे भेटीवर एकनाथ खडसेचा टोला, म्हणाले अजितदादा यांनी कायदा सुव्यवस्थेवर बोलणं हाच मोठा विनोद आहे.